तर सगळ्यांना शुभ सकाळ मंडळी. श्वेताने हा केलाय उपमा आणि <clears throat> मी आत्ताच अचिर्णातून जाऊन आलोय. बायकांना सगळ्यांना सोडलंय, आई पप्पा पुढे चाललेत. पप्पांसाठी आणि आईसाठी उपमा घेऊन जाईन, बाकी बायकांना बाहेरचाच नाश्ता. उपमा काय जास्त केला नव्हता. सो न्याहारी करते आणि आजच्या दिवसाची सुरुवात करते. आत्ताच छान पाऊस लागून गेलाय, परत यायची शक्यता कमी आहे. बघूया आजच्या दिवसात आपली लावणी होते की नाही ते. तर खताची गोणी घ्यायला बाहेर पडलेलो आणि आज बुधवार आहे, सो आज संघ बंद असतात, खत काय भेटणार नाही. आता पप्पा ओरडतील मला. ठीक आहे, बघू, त्यांना सांगूया नंतर वरतून मारूया. आज होईल तेवढे कोपरे करायला घेतलेच पाहिजे. आणि खड्डा आता बाकीच्यांची न्याहारी घेतो आणि थेट आचिर्णा गाठतो. पावसाने हजेरी लावल्या. तर आता आपण पोहोचतोय आचिर्ण्यात. इथे उजव्या बाजूला वैभववाडीला जाताना उजव्या बाजूला जी ही कमान लागते ना, ही कमान जाते माझ्या मामाच्या गावी. आणि हा माळ बघा काय भारी दिसतोय. आणि ते समोर चालतात ते माझे चुलत मामा, आवा मामा. इथून पण आतमध्ये जायला 15 मिनिटं लागतात चालत जायला. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आणि पोचलोय आचिर्णात. बॅडलक असलं ना, बॅडलक जर चालू असलं तर कुठलीच गोष्ट तुमच्या बाजूने होत नाही. ह्याचं जिवंत उदाहरण, कालचा व्लॉग बघितला असेल तर किती धोधो पाणी होतं या पाटाला. आज एक थेंब पाणी नाही. आणि मजुरीवर ज्या बायका घेऊन आलोय त्यांना तरव्यात पाणीच नाही आणि पाणी नसल्यामुळे तरवा सुका सुका निघत नाही पटकन. ओला पाहिजे, पाणी पाहिजे तर हात पटापट चालतो. सो आजचा दिवस फ्लॉप जाणार आहे. आणि कालचा काढून ठेवलेला तरवा आहे तो आज लावायचा होता, पाऊसच नाही, वर ढग आहेत पुरे. कधी कधी असं दमल्यासारखं होतं या अशा सगळ्या गोष्टींमुळे, उत्साह मिळत नाही. मग असं वाटतं अरे यार काय को कर रे. ठीक आहे, होतं, let see, बघू. पप्पा पुढे गेले पाण्याच्या शोधात, मी आता पाठून चाललो. काल इथे जे लावणार होते त्यांचं लावून झालंय, त्यांच्याकडे माणसं पण बरीच होती, सो त्यांनी काल चेपल्याने. आज आपली बारी होती, म्हटलं आज पाणी भेटेल, नो पाणी. तर मी चाललो आहे त्या डोंगराकडे. पप्पा तिकडेच गेले असावेत, बाकी कुठे जातील असं चान्स तर नाही. बघू भेटतायत का. काय रे व्याप आहे खरंच. दोन रस्ते आहेत, कुठून जाऊ?
कसे एकटे जातात बिंदास येण्यासारखे, काय पण करतात. त्यांना माहिती आहे मी येणार होतो. ते ह्या इथे डुकरं भरपूर आहेत, रानटी. हा, ऊन बघ काय लागतंय. ह्या एक आणि नवीन टेन्शन आता, पप्पा कुठे सापडत नाही. त्या रस्त्याने बऱ्यापैकी वर जाऊन आलो पण कुठेच काय नाही. आवाज दिला तर आवाजाला रिप्लाय पण नाही. आता ते ह्या साईडला गेलेत की तिकडच्या कालव्याला गेलेत. त्यात हा छळतोय. शब्द नाहीत काही बोलायला आता. तर आता एका मेरेचा बांध काढून झाला. आई आणि मी आत्ताच हातपाय धुतले. पप्पा पण आत्ताच आले वरून. श्वेताने उपमा पाठवलेला. किती लांब आहे पप्पा ते तरी अंदाजे?
1.5-2 किलोमीटर.
2 किलोमीटर ना. आता परत जायला लागेल. पप्पा म्हणतात तिथे एक पाण्याचा सोर्स आहे, पण त्यासाठी आपल्याला पाऱ्या घेऊन जायला लागेल. जरासं एक होल मोठा केला की पाणी येईल. बाकी काही ऑप्शन नाही. ऊन बघा. यायला. तर पप्पा आणि मी पुन्हा निघालो डोंगरात जायला पाण्याच्या शोधात. <clears throat> काय दिवस इलेत, पावसाळ्याच्या दिवसात पण पाणी शोधूचा लागतं. ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अजून काय असायला हवी. आता हे आहेत म्हणून तेवढी तरी हिंमत. मी एकटो असते तर मी एवढे प्रयत्न बिलकुल नसते केले. काय लागला पाय.
काय?
तो डोंगर दिसतोय ना, त्याच्या पायथ्याशी जायचंय, त्याच्या खाली. जेवणाचा टाइम होतील पाण्याच्या शोधात. या ऊसात रान वाढत नाही.
ना, सावटीन मारता.
हा.
सावटीन मारता.
हा काय?
हम्म.
वा,
हम्म.
ही तुमची चप्पल.
हम्म. मी सांगलं ना तुका ढोरा नाही जाय.
बरे एकटे हिंमत केलं हो.
हम्म. ना.
एवढ्या गचकाटात. काय यार, कोणच येत नाही वाटत आहे.
कोणच ना. मारल्या डुकरा फुकरांचं काय.
हो, तीच भीती, डुकराचच भीती होती.
अजून 15-20 मिनिटं. हां,
असतो.
डेंजर हो. आवाज तर येता पाण्याचो स्वासा करून
आता वाढला. हो, आता वाढला. मी वतवलंय का कालव्यात बघशाल तरी कसं काय केलं होता. तर हे तितके मोठा नाही भाजला तरी. काही वतावलंय तेवढा तरी येऊ काय होता.
पुढे येईपर्यंत तर सुकता ना हो.
वाढला.
हा,
वाढला. पायच नाही होता मगाशी.
मग
वाढला.
किती पाणी वाढलं या.
अजून करूया मोठा पण ऊन आहे ना.
गरज हा धावशी. हा
होय होय, कटकट नको परत परत.
ओके. तर बघता बघता आता डोंगर जवळ दिसायला लागलाय आणि एवढ्या माळपटात लांब लांबपर्यंत कोण दिसत नाही. पूर्वी किती ढोरं असायची होय. आम्ही मामाला शोधत यायचो, मामाकडे आलो की हौशीने एकटे यायचो तेव्हा. पण तेव्हा असं गच्च नव्हतं, मोकळं होतं, लांबून पण सपशेल दिसायचं. त्या ऊसामुळे सगळं गच्च झालं.
100-150 ढोरा असायची.
हो, आरामात 100-200 ढोरं होती. मागच्या वेळी हा ऊस जायला ना तो.
होय होय,
चला, ऑलमोस्ट आपण डोंगराच्या जवळ पोचतोय आणि त्या डोंगराच्या जस्ट खाली आहे पाण्याचा मोठा कॅनल.
ठरला तो.
खरलाचो वाळ काय,
ठरला.
ठीक आहे. पाईपलाईन घातले नाही की मोठं आलंय पाणी.
आता घेतलं पण अजून मोठा करूया, कटकट नको. जाम मोठा येला.
हा, मोठं आलं ना हे?
हो, कटकट नाही आता. वाईस करून ठेवूया मोठा हाताबरोबर.
चला
परत परत रोज कोण येत बाबा.
हे प्रभू, चला चलते रहो, आगे बढो. इथे पण लोक शेतीसाठी इकडून पाणी घेतात. तर आता हे तरी बंद आहे सध्या. तर मंडळी, आम्ही डोंगराच्या टापीवर येऊन पोचलोय आणि आपल्याला सापडलाय कॅनल.
आणि हा आहे तो कॅनल, ज्याचं दोन्ही साईडने स्लोप आहे आणि पाणी इथे उतरते.
का बघितलंय थोडंसं घेतलंय बघ.
तर मंडळी आम्ही पोहोचलो एका पिकनिक स्पॉटवर. अरे काय जबरी स्पॉट आहे यार. हा हा हा, देख के दिल खुश हो गया भाई. तर हा आहे इथला व्हाळ, कसला आहे बघा जबरदस्त. आणि धोधो पावसात इथून समोरून पाणी येतं, पण तेवढं नाही अजून आलंय. आणि कातळातून व्हाळ वाहतोय आणि हा ब्रिज केलाय पलीकडे जायला. सो इथे छान पिकनिक होऊ शकते की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा नजारा कसा वाटला तेही सांगा. मला तर एक नंबर भारी वाटतंय. जर आवडीची माणसं अजून सोबत असती, पप्पांसारखी अजून मित्र वगैरे सोबत असते, अजून मजा आली असती इथे बघायला. ठीक आहे, हरकत नाही. चला, पप्पांच्या निमित्ताने अजून एक स्पॉट माहीत पडला आणि तो तुम्हाला दाखवता आला. सो पप्पांना खूप मोठा thank you. तो अजून एक डोंगर आहे पलीकडे, जिथे कधीच कोण गेलं नाही असं वाटतंय मला, कारण मी तरी कधी नाही ऐकलं. आणि आम्ही डोंगरातच आहोत. हे बघा, आपलं जे काम होतं ते झालंय. आता बघूया पाणी कुठपर्यंत पोचतंय. तर नागपंचमीला ही शेरवड वापरतात. कोणाला हवी असली तर सांगा, पाठवून देतो.
नागपंचमी, गणपती.
मस्करी केल्या गरज मागशात. ओके, तर आता डोंगरातून परत वाडीत पोचलोय. आता बघायचंय पाणी आपल्या वाप्यात पोचलंय की नाही. त्या घसराक होता ते गाडी भीती वाटतं. 1:15 झाला. आता 2 वाजता जेवायची सुट्टी, 2 ते 3 आराम. उरलेल्या 2 तासात काय काम होते ते बघायचं. आता आजचा दिवस असाच गेला समजायचा. तर पप्पांच्या कृपा आशीर्वादाने फायनली शेतात पाणी बघायला मिळालं. तर चला, एक कोपरा भरलाय.
पाणी नाही तर काय रे,
आता ह्या भरलेल्या कोपऱ्याचं पाणी त्या कोपऱ्यात जाईल आपल्या तरव्याच्या, आणि बायकांना जरा हात चालवायला मदत होईल.
इथे हाच पाण्याचा. पाऊस नाही तर पाणी नाही, ते पावसाच्या पाण्यावर शेती.
तर जेवल्यानंतर लावायला घेऊया. आईने आमच्या बसून बसून एक मेर साफ केल्या.
काढून किती रान मारलंय.
चला, गेल्यासारखं फायदो झालो, गेल्यासारखं फायदो झालो.
काय झालं मग पप्पा भारी आहेत बाबा, लात मारली पाणी काढतील असे आहेत ते.
जेवणाची सुट्टी.
पाऊस बघा केवढा आला, खोटो पाऊस. चला आता आम्ही चाललो जेवायला. हा एवढासा काढायचा राहिलाय, तो मी नांगरेपर्यंत काढतील आणि मग लावून घेऊ. भिजवल्यानं चला चला आई भिजणार तुम्ही, दम नाही, थेंबा जोर नाही. तर मंडळी पोटभर जेवले. आईने अंडा मसाला आणलेला आणि बाकीच्या ताईंनी एकीने गोलमा आणलेला, दुसरीने पण अंडा मसालाच आणलेला, त्या एका आईंनी फोडणीचा भात आणलेला, चपात्या होत्या. मी जास्त नाही जेवलोय, अडीच चपातीच खाल्ली आहे, कारण जेवल्यानंतर ना असे डोळे माझे पेंगतात आणि राजवीमुळे रात्रीची झोप प्रॉपर नाही होत, आमच्या दोघांची पण नाही होत. सकाळी डोळा उघडायचाच विसरलाय लवकर. तो जेव्हा ॲ करेल तेव्हा आम्हाला जाग येते, नाही तर तो शांत असेल तेव्हा आम्ही झोपून घेतो. सो सगळी सायकल बिघडली, सगळीच सायकल बिघडली, कुठलीच सायकल व्यवस्थित नाही राहिली. पण ठीक आहे, सगळं पूर्व पथावर यायला थोडासा वेळ जाईल, थोडं स्ट्रगल आहे, त्याची मला सवय आहे, करूया आपण. सो आता जरा 10-15 मिनटं बसतो आणि मग चिखलाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. पाणी इल्याबरोबर नाव केलास काय तो एक तकडे नाता. तर मेर काढली ना, मेर साफ केली की हे असं रान आहे ना, ते नंतर जे बळावताना तरव्याला त्रास देतो ते देत नाही आणि बांध घालायला पण सोपा पडतो. सो म्हणून ही अशी मेर सगळी हाताने साफ करून ही घाण आपल्याला बाहेर फेकावी लागते. आता आईने मगाशी ही एक, ही एक, ती आडवी साफ केलेली, ही आम्ही मगाशी आईने आणि मी मिळून केली. आता मी ही करतोय. ही पूर्ण झाली की ही अशी, मग ती तशी. सगळ्यात आधी आपण हा कोपरा लावायला घेतोय, म्हणून ह्याला मी पाणी लावतोय. तर मंडळी मी ही संपूर्ण मेर म्हणजे हा बांध संपूर्ण साफ केलाय. अरे पडली आई, गेली आता घमेला आणायला, पप्पा आलेत आता. आता त्यांना म्हटलं जरा तेवढा कोपरा साफ करून द्या, मग पॉवर टिलर धरतो. आणि हे जे मधलं रान आहे ना, हे खणल्यानंतर खाली जातं आणि मग ते कुसतं मातीत राहून राहून.
बांधांवरचं रान खूपच वाढतं यार. चला, पॉवर टिलर बाहेर येण्याची वेळ जवळ आली. तर आपला नवीन पॉवर टिलर म्हणावं तितका खास नाही, कारण चिखलात तो एका बाजूला वेट आहे त्याचं सगळं इंजिनचं, त्यामुळे भरपूर धमाला होतं आहे. म्हणजे विचार नव्हता केला त्यापेक्षा काही पटीने ताकद जास्त लागते. सो पॉवर टिलरच्या त्या बाजूला बघा, मी वजनासाठी दगड ठेवला आहे. पप्पा म्हणतात आपण मोठा दगड बांधूया, म्हणजे दोन्ही साईडला वेट सेम होईल. सो संध्याकाळी घरी गेलो की अखिलेशला कॉल करेन आणि सांगेन, भाई ये ना चाल बे, जीव जाईत माझो अशान. तर आमचे पप्पा आता जुगाड करतायत, दगड बांधतायत रश्शीने. मला काय वाटत नाही हे सक्सेस होईल असं. ती रश्शी फक्त त्या दातांमध्ये फिरताना खाली नाही अडकली म्हणजे झाला पप्पा. घाम फुटला घाम, पाय थरथरायला लागले माझे. ह्याच्या आधी पण असाच ट्रॅक्टर होता, पण तो एवढा एका बाजूला कधीच नाही रुपलेला. हा कुठे उरब असेल तर रुपायचा. या दांड्याक बांधा आकडे. हां, केबल सांभाळा. टेन्शन असलं ना की असं सगळं होतं. म्हणजे थोडासा डिप्रेस आहे मी. असतात काय काय प्रॉब्लेम्स असतात, पण त्या टेन्शनमुळे माझी चूक, मी एकदाच उलटा लावला आणि संपूर्ण कोपरा जेव्हा तो कसा तरी जबरदस्ती करून झाला, त्यानंतर ते माझ्या लक्षात आलं की जेव्हा मी त्याला बाहेर काढला तेव्हा लक्षात आलं की एक चाक उलटा आहे आणि त्यामुळे तो जास्त रोपत होता. आता तो चाक मी सरळ लावला आहे, विनाकारण दगड बिगड ठेवून नवीन पॉवर टिलरची वाट लावून गेलो आहे. आता तो चाक मी सरळ लावला तर आहे, बघूया आता त्या वाप्यात नेल्यावर तो कसं चालतो आहे त्यावर सगळं आहे. आणि सॉरी अखिलेश, तुझी काहीच चूक नाही.
आमची चूक आहे. सो हे ॲडमिट करणं गरजेचं आहे. बाकी आता पोटात दुखायला लागलं आहे, जोर आला ना. <laughs> हां, हे पण दिवस जातील. तर आमच्या मामाच्या घराची लाईट डिम होती गेले 4 दिवस.
जा वरती, जा वरती, अजून एक स्टेप बरोबर, अजून जा वरती, जा वरती, जा वरती,
लेडीज कामगार. हा
जा बिंदास,
जा. हा राव कडायचा.
अजून वया तर वर जा,
हा अजून एक स्टेप वर जा.
म्हणजे खटखट नाही तुका.
हा
पप्पा शिडी पकडा.
बघ, राहू दे, काय सिटी खंय जात नाही आता, सिटी खंय जात नाही आता.
तिथे आता रुकली.
हा ना, तिथंच थांब. ओके, आता ह्यांची वायर कुठली बघ.
तर मंडळी हा कोपरा लावून झाला, तो कोपरा आत्ता जस्ट केला मी. आणि त्यानंतर आपला पॉवर टिलर इथे आणून ठेवला आहे. आत्ता तो बरा झाला, म्हणजे रुपतोय, पण मगाशी जे झालेलं बाबा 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 ते नाही झालं. पोटात दुखतंय अजून पण, पण ठीक आहे. शीर उतरली आहे, ते पप्पा आमचे रिपेअर करतात बरोबर, ते आता घरी जाऊन. सो आता याला थोडा थंड करतो, मग छान पॅक करतो आणि इथेच ठेवतो. उद्या हे बाकी उर्वरित सगळं उद्या, आणि मग दरवाजा संपला तर मग हा थोडा काढायचा आहे आणि बाकीचा मग बघूया याचा. तर लावायला अजून जागा नाही. चला, आजची मजुरी समाप्त. आजचा दिवस खूप काही शिकून गेलाय मला. शांत आहे मी पुरा, शांत आणि सुन्न. काय बोलू की नको बोलू काहीच कळत नाही. लाईफमध्ये असं पण होतं, स्ट्रेस असला की. आणि ते दिवस पण काय इतके खास नाही झाले, असं काही हॅपनिंग होत नाही. ठीक आहे, अगदीच काही वाईट पण नाही. दिन बदल रहे. ते म्हणतात ना, नथिंग is permanent, सब कुछ अच्छा होगा. नखांमध्ये कोर होईल माती जाऊन जाऊन. घरी जाण्यापुरता फ्रेश.
ओके, तर घरी पोचलो, मस्त आंघोळ पांघोळ केली गरम पाण्याने. राजवीर मला बघून हल्ली खुश होतो मी घरी आलो की, आणि मला पण छान वाटतं मी घरी आलो की. त्याबरोबर खेळायला खूप मजा येते आणि अशी केस विस ओढत असतो. मी दाखवेन तुम्हाला, मी व्हिडिओ शूट करून ठेवलेत. 27 तारखेला राजवीरचा 6 महिन्याचा वाढदिवस आहे. सो आम्ही तेव्हा राजवीरला दाखवणार आहोत आणि त्याचा छोटासा अर्ध्या केकचा बड्डे पण सेलिब्रेट करणार आहोत, असंच हाऊस मौस म्हणून. आणि आजचा दिवस मला खूप काही शिकून गेला की कितीही टेन्शन असलं तरी ह्या जागेवर ठेवू गया, नाहीतर मग कायच नाही. जे आमचे पप्पा छान ठेवतात. आणि मी लगेच पॅनिक होतो एखादी गोष्ट आपल्या मनासारखी नाही घडली की, पण ते तसे नाहीत, मनासारखी घडव ना घडव त्यांना काही नाही वाटत, ते बिंदास असल्यात, आपल्या मौजमध्ये असतात. आणि हे मी लहानापासून बघत आलोय, फक्त त्यांची ही गोष्ट मला शिकता नाही आली कधी. सो मी प्रयत्न करेन ती गोष्ट शिकण्याचा. माझीच चूक होती, माकात नडली आणि मी उगा दुसरा ढकलू बघितले. मग तात्पर्य काय की आधी त्या गोष्टीची शहानिशा करा, नक्की चूक कोणाची आहे आणि मगच आपण बोलायला हवं. सो पुन्हा एकदा केली सॉरी. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन एपिसोडमध्ये नवीन टास्कसोबत. तो पण टाटा बाय बाय, टेक केअर. आणि हां, उद्या मी पत्याला व्हिडिओ कॉल करतोय. सो उद्या आपल्याला पत्याला बघायला भेटेल, पत्या किती जाड झाला आहे, कसा गोरा झाला आहे, हे सगळ्या आपल्याला उद्याच्या भागात बघायला भेटेल. सो उद्याचा ब्लॉग नक्की आठवणीने बघा. आजच्या ब्लॉगच्या कमेंट मी वाचेनच. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोय ना.